वशिष्ठ ऋषी मेरू पर्वतावर एका रमणीय ठिकाणी आश्रम बांधून राहत होते. त्यांच्याकडे कामधेनू ही गाय होती. कामधेनू ही गाय आपल्या मनाला जी इच्छा येईल ती पूर्ण करणारी गाय होती. त्यामुळे ती आपल्याकडे असली पाहिजे असा अनेकांचा आग्रह असायचा. एकदा वशिष्ठ ऋषी हे तपश्चर्येसाठी आपल्या आश्रमापासून दूर गेलेले असताना स्वर्गातले 8 देव म्हणजे 8 वसू आपल्या पत्नीसह मेरू पर्वतावर हवा पालटासाठी आले. ते जेव्हा वशिष्ठ मुनींच्या आश्रमाच्या परिसरात गेले तेव्हा त्यांना कामधेनू बघायला मिळाली आणि तिचं दूध जो प्राशन करील तो जन्मभर तरुण राहतो अशा प्रकारची महती ऐकायला मिळाली. त्यामुळे त्या 8 वसूमधील दिव नावाचा जो वसू होता त्याला ती गाय फार आवडली, त्याच्या पत्नीलाही ती आवडली आणि त्या दोघांनी असं ठरवलं की ही गाय आपण आपल्यासोबत घेऊन जाऊ. ते घेऊन गेले. वशिष्ठ मुनी जेव्हा तपश्चर्या करून आश्रमात आले तेव्हा त्यांना लक्षात आलं की आपली कामधेनू गाय कुणीतरी नेलेली आहे. त्यांनी तपस्सामर्थ्याने ती गाय कोणी नेले हे ओळखलं आणि त्यांना जेव्हा समजलं की स्वर्गातून आलेले 8 वसू आपल्या आश्रमाच्या परिसरात आले होते आणि त्यातल्या दिव नावाच्या वसूच्या आग्रहाखातर ते सगळे आपली कामधेनू घेऊन गेलेले आहेत, तेव्हा त्यांना विलक्षण संताप आला आणि त्यांनी संतापाच्या भरात त्या 8 वसूंना असा शाप दिला की ते जरी स्वर्गातले राहणारे असले तरी ते पृथ्वीवर येऊन जन्म घेतील. ही हकीकत जेव्हा वसूंना कळली तेव्हा ते 8ही वसू वशिष्ठ मुनींच्या आश्रमात आले आणि त्यांची क्षमा याचना करायला लागले. त्यामुळे वशिष्ठ ऋषींनी दयाळूपणाने त्या सर्वांना दिलेला जो शाप होता त्यावर उशाप दिला आणि 8 पैकी 7 वसूंना त्यांनी सांगितलं की तुम्ही पृथ्वीतलावर जन्म घ्याल, परंतु जन्मानंतर 1 वर्षाच्या आत मुक्त होऊन पुन्हा स्वर्गात जाल. पण हा जो 8वा वसू आहे, ज्याने ती गाय चोरली होती, तो वसू मात्र पृथ्वीतलावर पूर्ण जन्मभर राहील आणि तो दिव नावाचा वसू म्हणजे भीष्माचार्य होत. हा दिव नावाचा वसू पृथ्वीतलावर जन्म घेतल्यानंतर एका राजघराण्यात जन्माला येईल. हा विद्वान असेल, हा धर्माच्या बाबतीमध्ये तत्वज्ञ असेल आणि हा विवाह करणार नाही असंही वशिष्ठ मुनींनी सांगून ठेवलं. आणि त्यामुळेच भीष्माचार्य हे त्याच्या शापामुळं आजन्म ब्रह्मचारी राहिलेले आहेत आणि भीष्माचार्य हे पात्र महाभारतात मध्यवर्ती पात्र ठरलेलं आहे.